केलं का? पाहू शकता आंतरवली सराटी येथे हे अशा हलक्या लावून हलक्या लावून लोक आलेले, मराठा सेवक आलेले आहेत. त्यांना विचारू आपण कुठून आले?
पिंपरखेड, वडवणी तालुका.
आज जे राज्यव्यापी बैठक आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शासनाने फक्त एवढी गर्दी बघूनच पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य करायला पाहिजेत, नाहीतर पाटील जे म्हणते ते पूर्व दिशा असेल आमच्यासाठी.
तुमचं काय मत आहे?
बोल, मी म्हणणार.
कोणी बोलणार का?
अरे, घे इकडे बोल.
शासनाने फक्त आता एकच इशारा घ्यावा, हे नुसत्या बैठकीला एवढे आलेत, मुंबईला किती येते आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या.
म्हणजे एकोणतीस ऑगस्टला जायची वेळ येणार नाही असं तुमचं मत बरोबर आहे.
येणारच नाही, ह्याच्यावरूनच दिसतंय ना,
एकोणतीस ऑगस्टला जायची वेळ येणार नाही असं यांचं म्हणणं आहे.
येणारच नाही.
तुम्ही कुठून आले?
पिंपरखेडून
पिंपरखेडून. पाहू शकता तुम्ही पिंपरखेडून आलेले हे पब्लिक आहे आणि रस्ता पूर्णपणे जाम, पूर्णपणे रस्ता इथून तिथून जाम जाम झालेला आहे.
आणि पुण्याच्या गाड्या मागं.
आणखी कोणी बोलणार कोणी आणखी? पाहू शकता तुम्ही पूर्णपणे रस्ता जाम आणि मराठा सेवक लाखोच्या संख्येने मराठा सेवक आंतरवेलीमध्ये दाखल होत आहे. पाहू शकता तुम्ही आता इथे कुठून आले तुम्ही? कलंबर, लोहा तालुका, नांदेड नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्याहून आलेले आहेत. जी राज्यव्यापी बैठक आहे त्या बैठकीला नांदेड जिल्ह्यातून हे मराठा सेवक आलेले आहेत. कुणी आणखी बोलणार? बीड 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 मधून पण आले. बोलणार पाहू शकता पूर्णपणे जाम, पूर्णपणे जाम लागलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही इकडे पूर्णपणे असा जाम, वाहनांच्या पण रांगाच रांगा आहेत. Jalna Antarwali Sarati, M D Guru news.